नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला कांदे भरवायचे आहे चाळीमध्ये. तर त्याच्यासाठी मित्रांनो, आपण आहे ना याच्यावर थोडा थोडा असा पातळ मुरुम टाकीत आहे, कारण की दरवर्षी आपण कांदे टाकीतो, त्याच्यामुळे थोडे थोडे एखाद्या वेळेस खराब होते ना, तर हे असे होते मित्रांनो. तर त्याच्यामुळे आपल्याला आहे ना याच्यावर असा थोडा थोडा असा मुरुम टाकायचा आहे, कारण की मुरुम टाकला ना तर कांदे खराब होत नाही लई. तर आपल्याला आता याच्यावर मस्त बाकी पातळ पातळ थर द्यायचा आहे. तर हे बघा, आपल्याला असं पातळ पातळ टाकून घ्यायचं आहे एकदम. कारण आपण आधी बी मुरुम टाकेले, पण आता आपल्याला फक्त असं पातळ पातळ टाकून घ्यायचं आहे आता सगळ्या चाळीमध्ये इडून तिडून. तर आपण आता मुरुम आणूया.
तर आता म्हणजे आपलं आम्हाला चाळीमध्ये मुरुम टाकायचं एकदम पातळ पातळ. आणि शंभूचे पप्पा मुरुम घेऊन टाकू राहिले तिथं, म्हणजे आम्ही दोघं बी टाकू राहिलो. आणि ह्यो एवढा मुरुमाचा गंज आहे आपला. तर एकदम पातळ पातळ आपल्याला मुरुम टाकून घ्यायचा आहे. तो म्हणजे आपल्याला पातळच मुरुम टाकायचा आहे ना?
हा, पातळ टाकायचा.
आणि अर्धा एक तासात कांदे भरायला लागू मग.
लगेच लागू.
हा ना, मग जेवण बिवणं करून लगेच लागू.
जेवण करून.
दोन टप्पे करायचे काय कांद्याचे?
लहान मोठे करू ना दोन.
हा का, बरोबर.
चला तर आता आम्ही आलेलो आहे चाळीमध्ये आणि आता आपल्याला कांदे टाकायचे. तर आपण त्यांनी मस्तपैकी मुरुम टाकून घेतलेला होता. तर बघा आता इथं आहे ना, हे आपलं समजा आपण जे कांदे टाकतो ना तर ते खराब होऊ नये. तुझं नाव काय आहे दाखवा बरं. तर हे बघा, फोरेट आहे का? तर आपण हे टाकणार आहे फोरेट. तर ते कसं समजा काही काही टायमाना घुशी होत्यात, त्याच्यामुळं मग उक्कीर केला ना तर मग ते सगळे कांदे खराब होऊन जाते. त्याच्यामुळं मग त्यासाठी आपण खाली ना पूर्ण पूर्ण चाळीमध्ये आपण ते फोरे टाकून घेणार आहे. त्यामुळे ना एकदम मस्त आपले कांदे राहतात आणि कलर पण जात नाही आणि खराब पण होत नाही. तर हे बघा, एकदम काळ्या काळ्या कलरचं आहे ते. आणि खूप असं म्हणजे लहान मुलांपासून दूर ठेवावं लागतं, जास्त जहरीलं राहतं ते. त्याच्यामुळं एक जणांनी हात म्हणजे समजा खराब केले का, टाकून घेतला का लगेच हात स्वच्छ धुवून घ्यावं लागतात. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे तर ही पावडर. तर ही पावडर आणलेली आहे आपण, ही बघू शकता. तर ही पावडर आपल्याला त्याच्यात टाकून द्यायची. समजा थोडे थोडे कांदे टाकले का मग त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण या चाळीमध्ये वरून टाकून द्यायची आहे. एकच हात मारला का हो? एकच भरपूर होतो. मग आता आपल्याला लगेच कांदे चाळायला सुरुवात करायची आहे. पावडर टाकून घेता का आधी? याने काय होते या पावडरना? मच्छर का?
चला आता आम्ही जे आम्हाला कांदे भरायला लागायचे आणि आपल्याला ही पोळ टाकलेली ना आपण, कांद्याच्या दोन पोळी टाकलेल्या आहे आपण इथं आणि त्याच्यावरती सगळी आपल्याला पात काढून घ्यायची आहे आता. एवढी आपल्याला पात चाळीमध्ये कांदे टाकायचे. तर आता ही पात काढून घेणार आहे आम्ही.
आपण एकदम पातळ पातळ पात टाकलेली होती आणि पहा तुम्ही म्हणजे एकदम कांद्यानी म्हणजे पाती नाही ना बा, कांद्याचा कलर अजिबात कोणी कोण हा हा तर मस्त कलर येतो पाती ना.
एकदम कलर मस्त कलर आलेला आहे.
आता आम्ही सगळी पात काढून घेणार आहे.
तर आता आम्ही लागलेले आहे कांदे भरायला. ही कांद्याची पात पण काढलेली पोळीवरची आणि
अर्धी म्हणजे थोडीशीच पात काढलेली आहे, कारण आपल्याला म्हणजे जेवढा आपला कांदा म्हणजे आपल्याला जे भरून होईल का तेवढी, तर कांदा खराब बी झाला नाही पाहिजे किंवा त्याचा वरच म्हणजे लाल कलर नाही गेला पाहिजे, त्यासाठी थोडी थोडी पात काढू राहिलो आम्ही. आणि हे बघा आम्ही असे म्हणजे दोन मक्कल केले, एका याच्यात मोठे एकदम मोठे आकाराचे आणि 2 नंबर याचे आणि एकदम छोटे. तर म्हणजे बाजू बाजू टाकायचे, कारण ज्यावेळेस आपण म्हणजे मार्केटला गोण्या भरतो का त्यावेळेस मग आपल्याला एकदम जातं सोपं जातं. तर आता आपण मस्तपैकी कांदे भरू आणि नंतर आपल्याला ते कांदे त्याच्यात टाकायचे चाळीमध्ये.
आपल्याला नंतर मग हे कांदे घमिले भरले का मग आपल्याला चाळीमध्ये नेऊन टाकायचे. तर आता आपले एवढे कांदे टाकून झालेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी पावडर मारून घ्यायची त्याच्यावरती आणि एकदम नॉर्मल मध्ये आपल्याला पावडर टाकायची आहे. कालही जर पावडर टाकली ना एकदम कांदे काजळी लागते, त्याच्यामुळे थोडीशी टाकायची आहे. चला आता म्हणजे दुपारचा टाइम झालेला आहे जेवायचा आणि आता आम्हाला जेवायला जायचंय. किती झालं तरी?
काय एवढं झालं ना, आरुष बाप्पा बसले नाही ना, नाही तर आपल्याला 2 वाजेपर्यंत भरायचं होतं बरं का. ते म्हणे चला म्हणे आता, आणि आबा पण जरा बुखारमध्ये आहे, त्याच्यामुळे आज काय आम्ही तिघच जण होतो भरायला आणि सगळेजण असलं का मग मन लागत, पण आता आम्ही तिघ जण आहे त्याच्यामुळे एवढं होईना नाही.
हा ना,
आणि आज पहिलाच दिवस आहे त्याच्यामुळे थोडस येतो टाइमच लागणार आहे. उद्यापासून जरा थोडस लवकर लागू, आज 11 वाजलेत लागायला.
आज 11 वाजले ते कांदे म्हणजे भरपूर झाले.
आणि आरा पण कांदे व्हायला, तिच्या आंटी सोबत आरा पण कांदे होऊ राहिली मस्त.
दीदी आणि मी कांदे वाहत होते. तर हे पाहता आम्ही किती कांदे मध्ये टाकलेले. कुठं चालली कांदे मध्ये टाकायला? तर हे पहा दीदी टाकून वापस येऊ राहिली आणि एकदम बारीक याचे आपण इकडून टाकलेले. तर इकडं आपण एकदम मोठली साईज टाकलेली ती. मी आणि दीदी वाहत होते कांदे. शंभूचे वापस दुखत होते, ते झोपलेले. भाऊ आणि ताई कांदे भरत होते. तर आम्ही दीदीना आणि मी एवढे कांदे मध्ये टाकलेले.
आणि आज जर थोडेच झाले, आज दुपारून भरपूर होती ना. आणि आपल्याला थोडीशी पावडर पण मारून घ्यायची त्याच्यावरती, थोडीशी अशी पातळ पातळ पावडर मारायची म्हणजे मग ना कांदे पण खराब नाही होत.
तू हात नाही लावत बरं का आरा पावडरला, तू छोटी आहे ना.
तर हे पहा, आता आम्ही जेवण करायला मग घरात आलेलो आहे आणि वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकर आणि कांदा आहे.
चला तर, हा? काय म्हणे? जेवायचं नाही? चला तर या सगळेजण जेवायला. आरा चल, कांदे म्हणून थकली असेल ना, चल बरं बाई. तर या सगळेजण जेवायला मस्त पैकी आमची काळ्या वांग्याची भाजी आहे आणि बाजरीची भाकरी त्यासोबत आणि ताजा ताजा कांदा पण आणला होता मस्त खायला. तर या सगळेजण जेवायला. कांदे एक महिनाभर अगोदर काढून नंतरूनच टाकीत राहतो चाळीमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला आमचे कांदे टाकायची पद्धत? तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.